प्रिय सरकारी कर्मचारी, तुम्हाला एक विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि इंडियन पीपल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
एसटी महामंडळाला निधी नाही, तर पंचसूत्रीबाबत महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेस म्हणते. राज्यातील शहात्तर वर्षे पूर्ण झालेल्या एसटी महामंडळात दरवर्षी स्वच्छता अभियानासह इतरही उपक्रम राबवले जातात. परंतु सरकारकडून अद्यापही पुरेसा निधी मिळत नाही. राज्यातील शहात्तर वर्षे पूर्ण झालेल्या एसटी महामंडळात दरवर्षी स्वच्छता अभियानासह इतरही उपक्रम राबवले जातात. परंतु सरकारकडून अद्यापही पुरेसा निधी मिळत नाही. त्यामुळे पंचसूत्रीसह इतरही उपक्रम जाहीर केल्यास फायदा काय? सह इतर गंभीर प्रश्न महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी उपस्थित केले. एसटीच्या ताफ्यात नवीन गाड्या येत नाहीत. सुटे भाग घ्यायला पुरेसा निधी मिळत नाही. स्वच्छतेसाठी पुरेसे कर्मचारी नाही. त्यामुळे स्वच्छता अभियानासह इतर परिपत्रकांचा लाभ नाही. सरकारकडे निधी मागण्याचे धाडस नसल्याने पंचसूत्री सारखी परिपत्रके एसटीला वारंवार काढावी लागतात. यातून प्रशासनाची हतबलता दिसते. एसटी गाड्यांची स्वच्छता व आगार परिसरातील स्वच्छता तसेच चालक वाहक विश्रांती गृहातील स्वच्छता याची दुरवस्था असून दरवर्षी स्वच्छता अभियान राबविण्यात येऊनही त्यात सुधारणा नाही. एसटीच्या या दुरावस्थेला पुरेसे कर्मचारी नाहीत, हेच मुख्य कारण असून तांत्रिक अडचणीमुळे अनुकंपाच्या प्रतीक्षा यादीतील सफाई कामगार व स्वच्छक यांना वर्षानुवर्षे कामावर घेण्यात आलेले नाही. यावर एक वेळचा पर्याय म्हणून मार्ग काढला पाहिजे. गाड्या मार्गस्थ बिघाड होण्याचे प्रमाण वाढलेले दिसण्याचे मुख्य कारण म्हणजे ऐंशी टक्के गाड्या ह्या जुन्या झाल्या आहेत. त्यांचे वारंवार काम निघते व नवीन सुटे भाग घ्यायला निधी अपुरा पडत असल्याने दुरुस्ती केलेल्या जुन्या सामानावर गाड्या चालवाव्या लागतात. परिणामी मार्गस्थ बिघाड वाढत आहेत. दोन हजार चारशे पंचाहत्तर स्वमालकीच्या नवीन गाड्या घेण्याची घोषणा दोन वर्षापूर्वी करण्यात आली. पण अजून त्यातील एकही गाडी ताफ्यात दाखल झालेली नाही. विजेवरील गाड्या अजूनही पुरेशा प्रमाणात आलेल्या नाहीत. त्यामुळे गाड्या अपुऱ्या पडत असतील तर मग प्रवाशी संख्या कशी वाढेल व उत्पन्न कसे वाढेल, असा प्रश्न पडत आहे. याशिवाय पंचसूत्रीत दिवसाला दोन कोटी रुपयांचे उत्पन्न वाढल्यास तोटा भरून काढता येईल असा सल्लाही दिला आहे. पण एसटीचे हे पण हे सर्व प्रश्न सरकार दरबारी रेंगाळत पडल्याने व कुठलाही निर्णय लगेच घेतल्यानेच जखम बळावली आहे, असेच म्हणावे लागेल, असेही श्रीरंग बरगे यांनी म्हटले आहे. भाडेवाढीला मंजुरी द्या अथवा शासनाने निधी द्यावा. गेली चार वर्षे भाडेवाढीचा प्रस्ताव सरकार दरबारी होऊन आहे. इंधन दरवाढ, सुट्या भागांच्या किमती वाढल्यावर व्यवहाराचा भाग म्हणून भाडेवाढ करायला हवी. अगदी दहा टक्के इतकी वाढ केली तरी दिवसाला तीन कोटीने उत्पन्न वाढले असते. पण त्या प्रस्तावाला मंजुरी दिली जात नाही. प्रवाशांना भुर्दंड बसायला नको असेल तर त्या बदल्यात सरकारने निधी उपलब्ध करून दिला पाहिजे, असेही श्रीरंग बरगे म्हणाले.
हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. इंडियन पीपल चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.